चला मंडळी, live या, live जॉईन करा. मधा मधात राहिलं का रे बाबा? कलर पण लागते हातापायाला. आता हे थोडा वेळ उन्हात ठेवते. राहा तुम्ही उन्हात. ओ बाबा, कलर नको लागू बाबा. आता हे याला मारायचं. याला काल बऱ्यापैकी डार्क झालेला कलर, त्यालाच नव्हतं झालं. आतमधून मारायला पाहिजे आहे ना पहिले. त्याला नव्हतं झालं. त्याला पण आतमधून आधी मारायला पाहिजे होतं.
अन्नू, काम. मी काम करतो.
काय डॉटर
कलर.
कन्नन
हा कलर.
लिहू हा
आंघोळ केलीस का? जेवलीस? जेवलीस?
हो.
दादाच्या फीसचा बॉल.
बॉल.
हा, दादाचा फीस बॉल. नच्छे नच्छे तर कुठे ठेवला? नच्छे गुड बॉय.
हे काय करते?
पेंट. गुड बॉयचा बॉल धरलीस गुड गर्ल, ठेवलीस कुठं?
मग किती?
हात नको लावू बरं. हा, हाताला चिकटते.
हे काय?
हां, त्याला पण हात नाही लावू, हात नाही लावू बाबा, नाही लावू हात.
हे हे
काही नव्हे, तू किती प्रश्न विचारते.
हे
तू जेवली का आधी सांग, तू जेवली?
हे हे
ती भिंत आहे, ते नळ आहे, हा सूप आहे, हा पेंट आहे. मी पेंट करत आहे.
हे
हा तो डब्याचं झाकण आहे,
हा
ते झाडाची कुंडी आहे.
हे हे
ही आहे इकडे. जा, मम्मी बोलवते, जा जेवण करून येशील, जा जा.
नाही.
जा ना, जेवण करून ये ना.
बघू.
हा मग बघशील ना, तर जेवण करून ये आधी. ए ए तुझ्या बॉल भरल ना का? इकडे ठेव, इकडे ठेव. जा जेवण करून ये जा. जा बाय अन्नू, जा ना ग, जा जेवण कर. जेवण करायला लागते आधी, नंतर खेळायला लागते. तू तर उठल्यापासून खेळते.
मग
काय मग? हम्म.
आमच्याकडे फेंटा
हो, तुमच्या घरी सगळं आहे, आमच्या घरी नाही आहे. अरे अरे अरे, ठेवतो त्या याला लागेल कलर. सरक बरं इथं, थोडीशी अशी दूर हो. गोरी गोरी आहेस ना तू, तुला पण पेंट लागून जाईल ना. हात लावतो इथं तिथं. हट नाही म्हणजे तू लावतेस ना इथं तिथं हात.
हे बघ मी काय
नेल पॉलिश लावलीस, कोणी लावून दिला?
काकू.
कोणती काकू?
आमच्याकडे हा ठीक आहे.
<clears throat> हो तू राहू दे, राहू दे, त्याला हात नको लावू.
हा काय आहे? हा काय आहे?
हो, असाच आहे तो सामान.
हा बे.
हो हो, सगळंच आहे.
हा हा हा
हा जा जेवण करून ये पहिले आधी, जा जेवण करून ये.
हा हा
हा ते चप्पल आहेत.
हे
हम्म, ते भिंत आहे,
हे
ते झाड आहे,
हे
ते दिवाल आहे,
हे
तो दरवाजा आहे, हे काकू आहे.
हे
पायपुसणी आहे,
हे
सगळाच आहे.
हे
हां, किती किती विचारते रे बाबा बाबा, तोंड दुखल रे सांगणाऱ्यांच्या.
हा हा हा
हं? त्याला हात नाही लाव,
हा
हात नाही लाव म्हणते ना, जेवण करून ये ना आधी तू. झाड आहे तू एकच एकच हा काय आहे विचारते, एकच वस्तू. हे अन्नू आहे. तू शाळेत जाशील अन्नू आता. हा
नाही लागत ना.
हा, दादा गेला शाळेत.
तुमचा दादा ना.
हो, आमचा दादा गेला ना शाळेत, आमचा दादा गेला शाळेत.
मी कुठे आहो?
तू कुठे आहेस तर?
मी खराव.
हां, तू इकडे आहेस. हां, तुला दाखव.
मी एक बट्ट
हे अन्नू आहे, क्वेश्चन मार्कवाली अन्नू, क्वेश्चन विचारत राहते. पाय खाली ठेव, पाय खाली ठेव तू, तुझ्या पायाला पेंट लागल. उठ बरं अन्नू, उठ बाजू.
इथे बटू.
हा तिथे बस मग, शांत बस, चुपचाप बस.
मी तर पण नाही करणार.
हा तपन लागते ना मग, तपनीत कशाला बसलीस तर? तपन लागते का ऊन लागते?
हे काका करणार.
हो, काकाची चप्पल होय.
हात मी नाही करणार.
तर नको घालू ना ते, तुला घाल कोण म्हणते सांग बघू आता, तुला कोण घाल म्हणते?
अति दात.
हा अशी घालतास. <laughs> हं तशी घातलीस.
अति करणार ते.
आधी जेवण करून ये जा, तुझी मम्मा बोलवते ना जेवण करायला. माझ्या तर जेवण झाला.
तुला दोन.
हो, माझं जेवण झाला, तू बाकी आहेस जेवणाची.
तुला ना.
जा जेवण करशील.
दादा दादा ना.
दादाच्या आता लंच टाइम मध्ये होईल जेवण.
मग कोणतं ये?
कोणी येईल तर मग आमच्या घरी कोणी नाही येत, आम्हीच आहो.
दादा ये.
हा दादा येईल मग शाळेतून.
एक दोन.
हो.
एक दोन.
हं. तुझ्या जेवण करून ये म्हणते.
एक दोन.
हम्म.
एक दोन.
हम्म.
एक दोन.
अरे इकडे पेंट लागेल तुझ्या पायाला, दूर सरकव. गोरे गोरे पाय आहेत तुझे, येलो येलो होतील. चला, ऊन पण लागते ना इथं, मलाच तर ऊन लागते.
म्हणजे ऊन लागते.
हो, मलाच ऊन लागते.
एक ऊन आहे.
ऊन आहे.
एक.
अन्नूबाई आली बघा बडबड करायला सोबतीला. हे आहे बांबूचं सूप. आम्ही तांदूळ पाकडतो. काय काय बरेच कामं करतात सुपाने. मला मारते मी पेंट. अन्नू जा ना, जेवण करून ये ना.
चांगला लागला पाहिजे ना कानाकोपऱ्यात, नाही तर मग सूप खराब होतात पेंट नाही लावला तर.
मी अटलान.
हां, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, कलर लागलाय त्या सूपला, हात नको लावू.
हे काय ते पटना बाई आता
हम्म. सेनाने सारवतात सुपाला, पण आता सेन कुठून आणायचं? सेन पण सारवू शकतो आपण आणि कलर पण देऊ शकतो. आणि एकदा का शेणाने सारवला तर मग ते म्हणजे ते सारवण निघेपर्यंत असं थोडंसं अजून सारवतच जावं लागते, जसं आपण वापरलो त्या पद्धतीने. आणि ह्या एकदा पेंट मारला की आता बरेच दिवस नाही मारलं तरी चालते. आणि एवढं कुठे आम्हाला काम असते, फक्त दळण करतो, तांदूळ पाकडतो त्यावेळेसच.
आणि भाऊ आणि हे काय आहे?
हम्म हम्म.
मिट्टू मिट्टू हे काय बेबो बेबो.
मिट्टू. हम्म. आता येईल सुकू देऊन आपण नंतर मारून. चांगलं मारायचं आहे ना. सरक बघू अन्नू, बाजूला हो. ये लड़की तो सुनती नहीं रे बाबा. ये लड़की. हम्म हम्म हम्म.
हे किती आतापर्यंत
नाही नाही नाही, हात नको लावू.
आता
हा, असा करतो मी, करतो असा करतो.
आता
हम्म. असा करतो, तसा करतो, सगळं करतो.
हा काय आहे?
सरक सरक, अशी हो, उठ, अशी हो. हा, अशी मागे सरक. Very good. याला पेंट सुकला का आतमधून मारायला पाहिजे होता आधी, म्हणजे मग मी अशी केली असती तरी फरक नाही पडला असता. उठ ना.
हे बघ ऍपल.
हम्म. काय बघू?
ऍपल बघ ना, ऍपल.
कुठे ऍपल आहे?
हे
हा हा, ऍपल आहे तुझ्या कपड्यावरती, ऍपलचं चित्र आहे.
हम्म
बर बर, उठ बघू, बाजूला बघ सरक.
हे बाबांनी ठीक करते.
हा हा.
हे
धूप में लेके चलते हैं, धूप में लेके चलते हैं, सूख जाएगा आधा घंटे में थोड़ा सा, फिर अंदर से लगाएंगे कलर. सरक बघ, उठ उठ अन्नू.
मी अशी जाते.
हा, अशी नको जाऊ ग, तशी नको जाऊ. चल चल, वर नेऊन आता. चल, उठ उठ उठ.
ऐ, तुम्ही बनून टाकू.
हा, बॉल टाक.
नाही तर कर.
तर नको टाकू ना तो, आम्ही टाक म्हणतो, टाकतो म्हणतोस. चल, तू इचक पिचक करशील बाबा, तुझं काही खरं नाही.
मी अशी बनू.
हम्म, बस. इथेच तर ऊन आहे. थोडा वेळ राहिली तरी, तिकडेही नेली तरी तेवढीच ऊन लागल, इकडे तेवढीच ऊन लागल. सरक, उठ. इथं ऊन आहे, इथं ठेवू दे उन्हात. हम्म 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 हो कर. आता हे ठेवते उन्हामध्ये, सुकेल, त्याच्यानंतर आतमधून कलर करणार. चल, ठेव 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 ठेव, ते झाडू ठेव ठेव. जा, जेवण करून येशील, जा तू आधी जा. जेवलीस का? नाही जेवलीस ना? जा, जेवण कर. हं. जा. चला, बाय बाय सगळ्यांना.